धुळे शहरात भारतीय सैन्याच्या मनोबल उंचवण्यासाठी भव्य तिरंगा रॅली, एकशे पन्नास फुटांच्या तिरंग्याने वेधले लक्ष. काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि सीमेवर लढणाऱ्या भारतीय जवानांच्या मनोबलासाठी आज धुळे शहरात एका भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे आणि महानगरप्रमुख संजय वाघे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या रॅलीमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे यात सहभागी झालेल्या नागरिकांनी हातात धरलेला सुमारे एकशे पन्नास फूट लांबीचा विशाल तिरंगा ध्वज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये हा भव्य तिरंगा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. आग्रा रोड, पाच कंदील आणि कराचीवाला खूंट मार्गे गांधी पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्वधर्मीय नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग होता. शिंदे गट, शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना मनोज मोरे म्हणाले, सीमेवर आपले जवान जीवाची बाजी लावून देशाचे रक्षण करत आहेत. त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज ही रॅली काढण्यात आली आहे. या एकशे पन्नास फुटांच्या तिरंग्याच्या माध्यमातून आम्ही एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश देत आहोत. गांधी पुतळा येथे राष्ट्रगीत गाऊन रॅलीची सांगता झाली.
धरतीचा स्वर्ग असलेल्या पहलगाम येथे आपल्या भारतीय यात्रेकरूंवर नामर्द हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या जवळपास सोळा नागरिकांचा सोळा सव्वीस यात्रेकरूंचा बळी घेतलेला आहे. याच्यामध्ये भारताला अडचणीत आणणं, भारताला त्रास देणं ही कायमची पाकिस्तानची कायमस्वरूपी त्यांची मानसिकता राहिलेली आहे. अनेक वेळा युद्धामध्ये पाकिस्तानला भारताने मातीमध्ये काढलेलं आहे, परंतु त्यांची खुमखुमी काही शांत होत नव्हती. म्हणून या सव्वीस जे भारतीय यात्रेकरू शहीद झाले, या शहीदांचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिन्ही सैन्य दलांना खुली सूट देऊन त्यांना योग्य तो धडा शिक पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवण्यासाठी एक युद्धात छेडलेलं होतं. त्या युद्धामध्ये आपण अनेक पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावलेला आहे आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था असेल काय आणि एअर डिफेन्स सिस्टीम सर्व काही नेस्तनाबूत केलेलं आहे. म्हणून आपल्या सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे. आपल्या सैन्याच्या पाठीशी हा संपूर्ण देश आहे हा संदेश देण्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने भारत मातेचा एक गौरव म्हणून तिरंगा रॅली काढलेली आहे. जवळपास शंभर ते दीडशे मीटरचा तिरंगा घेऊन सगळं महिलाच पुढे चालणार आहेत. त्याच्या मागे भारत माता आहे आणि भारत मातेच्या मागे आपले सर्व धुळेकर नागरिक शिवसैनिक हे चालून आपल्या सैन्याचं मनोबल वाढवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.